नमस्कार मित्रांनो, एकीकडे पीएम नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत पीएम किसान योजनेचा 19वा हप्त्याचे वितरण २४ फेब्रुवारी रोजी करण्यात येणार आहे. देशातील जवळपास ९ कोटी शेतकऱ्यांना या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. आता या पार्श्वभूमीवर पीएम किसानच्या हप्त्यासोबत नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता देखील मिळणार का, असे प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित केले जात आहेत. तर पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या 19व्या हप्त्याची प्रतीक्षा जवळजवळ संपली आहे. कारण आता सोमवारी २४ फेब्रुवारी या हप्त्याचे पैसे लाभार्थी शेतकऱ्याच्या बँक खात्यात हस्तांतरित केले जातील. यापूर्वी 18वा हप्ता पंतप्रधान मोदींनी महाराष्ट्रातून जारी केला होता. गेल्या हप्त्याच्या तुलनेत यावेळी सुमारे २० लाख अधिक शेतकऱ्याच्या खात्यात पैसे येणार आहेत. पीएम किसान योजनेच्या हप्त्याबरोबर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी निधीचा देखील हप्त्याची प्रतीक्षा आहे. तर दरम्यान राज्यातील जवळपास १९ ते ९२ लाख शेतकरी पीएम किसान सोबत नमो शेतकरी योजनेचा लाभार्थी आहेत. साधारण पीएम किसान योजनेच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा केला जातो. मात्र यावेळी असे होणार नसल्याची शक्यता आहे. यापूर्वी पीएम किसानच्या 18वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता एकत्र देण्यात आला होता. मात्र त्यावेळी गोंधळ झाल्याचे निदर्शनास आले होते. त्यामुळे यावेळी सुरुवातीला केवळ पीएम किसानचा हप्ता दिला जाणार आहे आणि मग नमो शेतकरीचा हप्ता कधी मिळणार ते बघू. तर २४ फेब्रुवारीला पीएम किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यात आल्यानंतर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे आणि पीएम किसानचा हप्ता वितरित केल्यानंतर महाराष्ट्रातील लाभार्थी शेतकऱ्याची यादी ही केंद्र सरकारकडून राज्य सरकारला पाठवली जाईल. त्यानंतर कृषी विभाग व त्या यादीच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना नमोचा हप्ता हा वितरित करतील. यासाठी साधारण ७ ते ८ दिवसाचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. म्हणजेच १ किंवा २ मार्चच्या दरम्यान नमो सन्मान शेतकरी योजनेचा हप्ता येण्याची शक्यता आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.